हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा वाटप कधी होतो याची उत्कंठा महाराष्ट्रातील बहिणींना लागलेली आहे. त्याचपूर्वी लाडक्या बहिणींनो, नऊ टक्के लाभार्थ्यांची संख्या वितरण घटलेले आहे. म्हणजेच काय, लाडक्या बहिणींनो, पात्र बहिणींची संख्या कमी झालेली आहे. आरटीआय द्वारे माहिती समोर आलेली आहे. अपात्र बहिणींची संख्या वाढणार आहे, पात्र बहिणींची संख्या कमी होणार आहे आणि अपात्र बहिणींची संख्या वाढणार आहे. मग हा आरटीआय काय असतो लाडक्या बहिणींनो, अपात्र बहिणींची संख्या खरंच वाढली आहे का, सगळे इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि हे तुम्हाला आता मी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की तुमचंही नाव या यादीमध्ये असू शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीला माहिती पडेल की नऊ टक्के लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटलेले आहेत, म्हणजे तो आकडा किती आहे, सगळंच मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, आरटीआय म्हणजे काय? आरटीआय ला मराठीमध्ये माहितीचा अधिकार असं म्हणून ओळखलं जातं. माहितीचा अधिकार, माहितीचा अधिकार इंग्लिशमध्ये याला राईट टू इन्फॉर्मेशन असं म्हणून ओळखलं जातं. राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजेच काय, जे सरकारी कामकाज सुरू असतं ते योग्य पद्धतीने काम करतं की नाही, त्याच्यामध्ये करप्शन होतं का, याबद्दल भारतातील सगळ्याच लोकांना हा अधिकार आहे की सरकारकडून तुम्ही इन्फॉर्मेशन मागून घेऊ शकता. असंच आपल्या महाराष्ट्रातील एक ऍक्टिव्हिस्ट आहे, त्यांनी सरकारकडे आरटीआय फाईल केला आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला नऊ टक्के लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटलं हे समोर आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा लाभ भेटलेला नाही, म्हणजेच तुम्ही काय अपात्र यादीमध्ये आलेले आहेत, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांनी सुद्धा कमेंट करा, कारण आता पुन्हा संख्या वाढणार म्हणजे वाढणार लाडक्या बहिणींनो. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघा, सविस्तर माहिती देणार आहे मी तुम्हाला. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये लाभार्थी बहिणींची जी संख्या होती ती होती दोन कोटी सत्तेचाळीस लाख आणि हा जो नंबर आहे लाडक्या बहिणींनो, दोन कोटी सत्तेचाळीस लाख हा सर्वाधिक नंबर आहे की एप्रिल महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वाटप करण्यात आला होता लाडक्या बहिणींना, बरोबर. मग आता आरटीआय द्वारे म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन द्वारे काय झालेलं आहे, आपल्या समोर एक सरकारनेच इन्फॉर्मेशन दिलेली आहे की जून दोन हजार नऊ मध्ये सॉरी जून महिन्यामध्ये जून दोन हजार पंचवीस मध्ये नऊ पर्सेंट लाभार्थ्यांची संख्या आणि वितरण घटले आहे. जून मध्ये किती पर्सेंट, नऊ पर्सेंट. जर तुम्ही आता लाडक्या बहिणींनो प्रयत्न केला की दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणी, जर तुम्ही याचा जर नऊ पर्सेंट काढलं तर ऑलमोस्ट लाडक्या बहिणींनो ऑलमोस्ट पंचवीस लाख अपात्र बहिणी ठरतात, पंचवीस लाख अपात्र बहिणी ठरतात. आणि तुम्हाला मी नेहमी सांगितलं होतं, तो नंबर होता तो लाडक्या बहिणींनो सत्तावीस लाख लाडकी बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि आपण त्या बहिणींच्या मागणीसाठी आजही सरकारसमोर झडतोय. म्हणजेच काय, जे आरटीआय ने इन्फॉर्मेशन मिळवलेली आहे, सरकारनेच इन्फॉर्मेशन दिली आहे की एप्रिलमध्ये सर्वाधिक तो नंबर होता, जून मध्ये काय केलाय नऊ पर्सेंट जो डाटा आहे तो काय केलाय सरकारने आहे सध्या लाडक्या बहिणींनो. मग त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सरकारने काय केलेलं आहे, छत्तीस हजार कोटीची तरतूद दिलेली आहे. छत्तीस हजार कोटीची छत्तीस हजार कोटीची तरतूद सरकारने कोणाला दिली आहे? लाडकी बहीण योजनेसाठी सर. पण जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींना एका वर्षामध्ये किती कोटी पाहिजे? त्रेचाळीस हजार कोटी. मग जर तुम्ही म्हणाल तर किंवा दादा छत्तीस हजार कोटींची तरतूद सरकारने केलेली आहे आणि गरज किती आहे रे? त्रेचाळीस हजार कोटी, त्रेचाळीस हजार कोटी. मग आता चार आणि सात, चार आणि तीन म्हणजे सात हजार कोटी कुठून काढणार आहे सरकार? सरकारने तरतूद केली आहे छत्तीस हजार कोटीची, पण गरज किती आहे? त्रेचाळीस हजार कोटीची. तर लाडक्या बहिणींनो आता हे सात हजार कोटी कुठून काढणार आहे सरकार? तर तुमचं अपात्र करू शकतात. तर लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना कोणत्या कोणत्या बहिणींना लाभ भेटलेला आहे नक्की मला सांगा, बरोबर? सप्टेंबर महिन्याचा, कारण तुमचं नाव सुद्धा त्या यादीमध्ये असू शकतं लाडक्या बहिणींनो, अपात्र यादीमध्ये. म्हणून बघा दर महिन्याला दर महिन्याला सरकार तीनशे चाळीस कोटी वाचवणार आहे, चाळीस कोटी. तर हा नंबर तुम्ही वर्षाच्या अखेरीस काढला तर लाडक्या बहिणींनो अप्रॉक्सिमेट साडेतीन हजार कोटी, बरोबर, हजार कोटी इथून सरकार वाचवणार आहे त्या पंचवीस लाख बहिणींमधून. सोबतच तुम्ही जर बघितलं असेल तुमच्या समोर सुद्धा ई केवायसी मधून सत्तर लाख बहिणी अपात्र ठरणार आहे याचीही इन्फॉर्मेशन हे आलेली आहे. सत्तर लाख बहिणी म्हणजेच काय, सरकार काय करताय लाडक्या बहिणींनो, आता तो त्यांनी छत्तीस हजार कोटीचा निधी त्या लाडकी बहीण योजनेसाठी दिलेला होता, त्याच निधीमध्ये सगळ्याच बहिणींना वाटप व्हावा असं सरकार म्हणत आहे. म्हणजे सरकार लाभार्थ्यांची संख्या अजून कमी करणार आहे. जो तिजोरीवर ताण येतोय सरकारच्या, सात हजार कोटी लाडक्या बहिणींना द्यायचे आहेत, म्हणून सरकार काय करताय, अपात्र करत आहे. लाडक्या बहिणींनो तुम्हाला इथे जागं होणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, सरकारला तुम्ही ठामपणे सांगू सांगायला पाहिजे की जर तुम्ही जर आम्हाला अपात्र ठरवणार असाल तर आम्ही तुम्हाला निवडणुकीमध्ये सुद्धा अपात्र ठरवू. ही मागणी लाडक्या बहिणींनो मी आता सरकारकडे करतो, कारण जर तुम्ही हातावर हात जर देऊन राहिलात तुम्ही सुद्धा आज पात्र असाल तर उद्या अपात्र ठरणार आहेत. कारण की जो एक्स्ट्रा ताण तिजोरीवर येत आहे तो कमी करण्यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्हाला अपात्र करणार आहे. जर तुम्ही बघितलं असेल सरकारने वेगवेगळे निकष लावून वेगवेगळे निकषच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं होतं जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये. सोबतच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा नंबर आला होता, काही बहिणींना लाभ दिला जाणार नाहीये. मग लाडक्या बहिणींनो जर असंच होत राहिलं तर आज नाही उद्या आता सरकार बंदच करेल. म्हणजे आज तुम्हाला जरी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरचा हप्ता भेटेल आणि त्याचबरोबर तुम्हाला पुढचेही हप्ते भेटेल, पण नेक्स्ट भेटणार आहेत का लाडक्या बहिणी? म्हणून तुम्हाला इथे हातावर हात देऊन बसलं तर आपल्याला काहीच होणार नाही. लाडक्या बहिणींनो मागणी करा आणि हंड्रेड पर्सेंट मागणी करू. तुम्ही जर बघितलं असेल तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले असेल, तर आतापर्यंत जर तुम्ही पहिले पाच ते सहा महिने बघितले असेल लाडक्या बहिणींनो, तिथे सरकार काय करायचं, महिन्याच्या शेवटी किती बहिणींना लाभ सरकार द्यायचं त्याबद्दल सविस्तर पोस्ट केलं जात होतं. हे महाराष्ट्राच्या आदिती तटकरे मॅम आहे, आपले मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री साहेब आहे, हे फेसबुकला पोस्ट करायचे आणि किती बहिणींना वाटप केला त्याबद्दल माहिती द्यायची. पण गेल्या काही महिन्यांपासून याबद्दलची काहीही इन्फॉर्मेशन नाही की किती बहिणींना लाभ भेटतो, खरंच बहिणी पात्र आहेत की अपात्र असून सुद्धा लाभ भेटतो. त्याचबरोबर इथे कोणतं करप्शन तर सुरू नाहीये, तसं सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये करप्शन आहे, तर लाडकी बहीण जो लाभ आहे किंवा लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तर मोठं करप्शन नाही आहे, करप्शनचं जाळं नाही आहे. तर हे सुद्धा इथे लाडक्या बहिणींना मागणी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी सरकारकडे माझ्या लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो की महिन्याच्या शेवटी किती बहिणींना लाभ भेटला हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला सांगावं, जेणेकरून लाडक्या बहिणींच्याही लक्षात येईल की किती बहिणी आता पात्र आहे आणि किती बहिणी अपात्र आहे. त्याचबरोबर मी सरकारकडे अजून एक मागणी करतो की बाबा जो तुमचा निधी आहे तो निधी वाढवा, लाडक्या बहिणींची संख्या कमी करा, लाडक्या बहिणींची संख्या कमी करू नका, अन्यथा तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येच म्हणत नाही, लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणतो, तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागेल. कारण की माझ्या लाडक्या बहिणी आता सरकारला वैतागलेल्या आहे, लाडक्या बहिणींना वैतागलेल्या आहेत. कारण लाडके भाऊ म्हणतात भाऊबीजीचं गिफ्ट मिळणार म्हणजे मिळणार, मी लाडकी बहीण ही बंद होऊ देणार नाही, दादाचा वादा कधीच न तुटणारा, आपण दादाचे वादे प्रत्येक ठिकाणी तुटत आहे. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये त्या लाडकी बहिणीच्या संदर्भात किंवा दादांच्या संदर्भात अनेक असंतोष निर्माण झाले, अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हे प्रश्न जर सरकारला संपवायचे असतील तर लाडक्या बहिणींची संख्या कमी करू नये. त्या लाडक्या बहिणींना परत पैशांची गरज आहे, त्या योजनेची गरज आहे, त्यांना तो लाभ भेटावा, मागणी आपली सरकारकडे असणार आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो मला सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, काल अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस ला मंत्रिमंडळाची परिषद भरली. मी सुद्धा काल मुंबईमध्येच होतो. मी महिला व बाल विकास विभागाला काल भेट दिली मुंबईला. लाडक्या बहिणी केवायसी ची तारीख जाहीर झालेली आहे, ती तारीख आहे अठरा नोव्हेंबर. तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आणि जर तुम्ही बघितलं असेल अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सांगितलं होतं की दोन महिन्याच्या ई केवायसी करायची आहे, तर ही ऑफिशियल डिक्लेअर झाली आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि ज्याही बहिणींची केवायसी रखडलेली होती, तो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम होता, वडील आणि पती, त्यांच्याबद्दल या शनिवारपर्यंत वेबसाईटला म्हणजे Ladki Bahin dot Maharashtra dot G dot in या संकेतस्थळाला तुम्हाला बायपासचं ऑप्शन उपलब्ध होणार आहे. ज्या बहिणींची केवायसी चुकली त्या बहिणींबद्दलही सुद्धा मोठी लीडचं ऑप्शन येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो हे संपूर्ण व्हिडिओ मी त्यासाठी आणलेला आहे. तर नऊ टक्के लाभार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे. पंचवीस लाख बहिणी आता ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये अपात्र असणार आहे, त्यांना ऑक्टोबरचा हप्ता भेटणार नाही आहे. आणि ज्या बहिणींना आता दर हप्ते असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून लाडक्या बहिणींनो ज्या पंचवीस लाख बहिणी अपात्र होत्या आता सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यांमध्ये ऑक्टोबरचा भेटणार नाही, तर हा जी संख्या आहे कमी व्हायला पाहिजे अपात्र बहिणींची, तर सपोर्ट करा, अन्यथा काही नंबर उद्या त्या ठिकाणी येणार आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये लाडक्या बहिणींनो सपोर्ट लिहा, सपोर्ट.
जेणेकरून हा व्हिडिओ जेव्हा महाराष्ट्रातील तमाम बहिणी बघेल, सरकारपर्यंत सुद्धा पोहोचेल, त्यांना समजून येईल निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य असो, विधानसभा असो, विधान परिषद असो किंवा लोकसभा असो, तर सरकारला आपण त्यांची जागा आहे ते दाखवून देणार आहे. दादांना सांगणार आहे आपण, जर तुम्ही आमचा लाभ बंद केला तर आम्ही नाही किंवा जिंकू. म्हणून लाडक्या बहिणींना सपोर्ट करा, एवढीच मागणी करतो. आता मागण्या मी सरकारपर्यंत पोहोचवल्यास आजही व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत आहे. इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन महाराष्ट्रातील तमाम बहिणी, जेणेकरून आपली जी मागणी आहे ती लाडक्या बहिणींना.